चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाच्या वतीने माननीय आयुक्त श्री शुभम गुप्ता साहेब व उपायुक्त साबळे साहेब तसेच कामगार अधिकारी विनायक शिंदे साहेब यांचे आभार मानण्यात आले. बदली, रोजंदारी व मानधन कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनास पाठवल्याबद्दल चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाच्या सर्व कर्मचाऱ्यांसहित अध्यक्ष माननीय श्रीराम सासने व उपाध्यक्ष विनोद तिवडे यांच्या नेतृत्वाखाली सर्वच कर्मचाऱ्यांनी माननीय आयुक्त श्री शुभम गुप्ता यांचे आभार मानले व प्रस्तावाबाबत सविस्तर चर्चा केली. श्री गुप्ता सर यांनी तुमचा प्रस्ताव अत्यंत चांगल्या रीतीने तयार करून शासनास पारित केला आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी न करता लवकरच तुमच्या पदरामध्ये गोड बातमी पडेल अशा आशयाचं अभिवचन कर्मचाऱ्यांना दिलं. यावेळी सर्वच चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघ व कामगार महासभा यांच्या प्रयत्नांना अखेर यश आल्याचं कामगारांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता. सदरच्या प्रस्तावामध्ये होणारा आस्थापना खर्च विस्तृतपणे मांडण्यात आला. त्यामुळे मंत्रालय स्तरावर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी ग्वाही तीनही अधिकाऱ्यांनी आम्हाला दिली. A1 update news, Sangli.